मान्यवरांच्या शुभहस्ते आपण श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं प्रत्यक्ष उद्घाटन, अर्थातच महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहोत. मी विनंती करतो माननीय मंत्री पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, त्याचबरोबर माननीय आमदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांना की आपण परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार माननीय सौभाग्यवती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, त्याचबरोबर प्रभागनिहाय सर्वच नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ इथे श्रीफळ वाढवून करावा. श्रीफळ वाढवून मान्यवरांच्या शुभहस्ते इथे प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ होतोय. माननीय मंत्री पशुसंवर्धन आणि पर्यावरण माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, त्याचबरोबर माननीय आमदार श्री धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर सर्वच मान्यवर अतिथी यांच्या शुभहस्ते इथे श्रीफळ वाढवून महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण यामध्ये सहभागी होऊया. मान्यवरांच्या शुभहस्ते इथे प्रत्यक्ष श्रीफळ वाढवून शुभारंभ होतोय. सर्वच मान्यवर अतिथी यांना विनंती आहे, कृपया आपण श्रीफळ वाढवून या ठिकाणी प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते करावा. मान्यवरांच्या शुभ हस्ते. धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सर्वांना विनंती, कृपया आपण जागेवरती स्थानापन्न व्हावं. आता आपण मान्यवर अतिथी यांचा सन्मान करणार आहोत. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री माननीय नामदार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचा सन्मान महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. महायुतीचे प्रमुख पदाधिकारी जे आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण माननीय बाजीराव धर्माधिकारी, माननीय जुगल लोहिया, त्याचबरोबर सचिनजी कागदे व सर्वच प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर माननीय वैजनाथजी माने शिवसेनेच्या वतीनं व सर्वच पदाधिकारी यांना विनंती आहे, कृपया आपल्या शुभ हस्ते आपण आदरणीय ताईंचा सन्मान करावा. महाराष्ट्र राज्याच्या माननीय जुगल किशोरजी लोहिया यांना सुद्धा विनंती, आपण महायुतीच्या वतीनं आदरणीय ताई साहेबांचा सन्मान करावा. महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांचा सन्मान इथे महायुतीच्या वतीनं केला जातोय. आदरणीय ताई साहेबांना विनंती आहे, या सन्मानाचा स्वीकार करावा आणि या सन्मानामध्ये एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सहभागी होऊया.
आता यानंतर लागलीच सन्मान करणार आहोत माजी मंत्री आमदार श्री धनंजय मुंडे साहेब यांचा सन्मान आपण इथे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते करणार आहोत. मी सर्वच पदाधिकारी यांना विनंती करतो, कृपया आपण साहेबांचा सन्मान करावा. आदरणीय साहेबांना विनंती आहे, कृपया या सन्मानाचा स्वीकार करावा. एकदा जोरदार टाळ्या वाजवून या सन्मानामध्ये आपण सहभागी होऊया. आदरणीय साहेबांचा सन्मान आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे होत आहे. धन्यवाद. आता मान्यवरांना विनंती स्थानापन्न व्हावं. आपल्या सर्वांचं आम्ही इथे शब्द सुमनांनी स्वागत करत आहोत. आता परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आणि या कार्यक्रमाचा प्रस्तावित करण्याची विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष श्री बाजीराव भैया धर्माधिकारी यांना करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करूया.
परळी वैजनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, Rashtrawadi Congress Party, Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India Athawale गट आणि सर्व मित्र पक्षांच्या वतीनं आणि महायुतीच्या वतीनं आज प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा संयुक्त मेळावा, या मेळाव्यास ज्यांची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे अशा महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताईसाहेब मुंडे, आपले सर्वांचे नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, परळी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार धनंजयजी मुंडे साहेब आणि मंचावर उपस्थित सर्वच महायुतीचे नेतेगण, मी सर्वांची क्षमा मागतो, कारण राजकीय आपली ही मेळावा आहे आणि सर्वांच्या नामोल्लेख घेतल्यावर फार वेळ आपला जाईल. मी सर्वांचा दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, सहकारी भगिनी आणि महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सो पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी आणि उपस्थित सर्व 35 उमेदवार, त्यातील 2 बिनविरोध आलेले उमेदवार, सर्वांचं या संयुक्त सभेमध्ये मी स्वागत करतो. परळी वैजनाथ नगर परिषदेची निवडणूक ही 2016 नंतर 2025ला म्हणजे तब्बल 9 वर्षांनी होत आहे.
खरं तर सर्वच पक्षांना आव्हान होतं, कारण जर एक 2021 मध्ये निवडणूक झाली असती तर अनेक सहकाऱ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली असती, पण 2021 ते 2025 हा प्रशासकीय कार्यकाळ होता आणि त्या ठिकाणी नगर परिषदेचा कारभार प्रशासक म्हणून करीत होते. एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष म्हणून माझ्यासाठी सुद्धा एक संवेदनशील गोष्ट आहे की अनेक सहकाऱ्यांना आपण या ठिकाणी न्याय देऊ शकलो नाही. पण महायुती म्हटलं तर त्याग आला, युतीमध्ये त्याग करावा लागतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याग केला, भारतीय जनता पार्टीने त्याग केला, शिवसेनेने त्याग केला, रिपाईने त्याग केला, सर्व पक्षांना त्याग करत पुढे जावं लागतं. पण आपले जे दोन खंबीर नेते आहेत, धनंजयजी मुंडे साहेब आणि पंकजाताई साहेब मुंडे, या दोन सक्षम नेतृत्वावर परळीकरांचा विश्वास हे आता सिद्ध झालेला आहे. खरं तर आज आपण प्रचार करतोय, पण 8 दिवसापासून आपल्या परळीमध्ये प्रचाराची रणधुमाळी आपण बघतोय. जवळपास सगळं शहर आपलं आता पिंजून निघालेलं आहे आणि एक उत्साह परळी नगरीमध्ये सर्व 18 पगड जाती धर्मांमध्ये दिसत आहे. आणि आपण बघता की जे काही विकास परळी शहरात झालेला आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, धनंजयजी मुंडे साहेब आणि सर्व पंकजाताईंच्या सहकार्यातून झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रशासकीय कार्यकाळात जे काही कामं प्रलंबित होती ते तात्काळ येणारी काउन्सिल तर निश्चित करणारच आहे. मी अजून एक या पूर्ण उमेदवारांचं आणि पॅनलचं वैशिष्ट्य सांगू इच्छितो की या 35 पैकी 20-22 नगरसेवक असे आहेत की त्यांच्या परिवारातला कुठलाही सदस्य कधी नगर परिषदमध्ये गेलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 13 नवीन चेहरे या पॅनलमध्ये दिलेले आहेत. सगळे उच्च शिक्षित आहेत, व्यापारी आहेत, अनेक विविध घटकांचं प्रतिनिधित्व करतायत आणि ही खऱ्या अर्थाने आपल्या परळीची ओळख आहे. आणि आपल्या परळीचे जे पुढचे परळी 2.0 जे काही आपल्याला आता संकल्प असणार आहे ते धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई आपल्या भाषणातून सांगतीलच, पण आपल्या परळीमध्ये आपण एकजुटीनं, एका ताकदीनं आपल्याला 35 वर्सेस 0 असा विजय देऊन आपल्या दोन्ही नेतृत्वानं आपल्याला ही भेट आपल्या सर्व महायुतीच्या कडून द्यायची आहे. आपण सर्वजण सज्ज आहात आणि उमेदवारांनी सुद्धा एक एक फेरी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये अजून उद्यापासून 6 दिवस म्हणजे 30 तारखेपर्यंत प्रचार चालू असणार आहे. आपल्या सर्वांनी मोबाईल ॲप्लिकेशन प्रचार कार्यालयातून घेतलेलंच आहे, प्रचार साहित्य घेतलेलं आहे, मतदार याद्यांचा अभ्यास झालेला आहे. बाहेरचं मतदान काढण्यासंदर्भात सुद्धा आपली सर्वांची यंत्रणा सज्ज झालेली आहे आणि एक यंग टीम आपल्या ह्या पॅनलमध्ये निश्चितपणाने आलेली आहे. आपण दोन्ही नेतृत्वावर विश्वास ठेवू आणि त्यांच्या विश्वासाला, कारण आज गरज आहे की आपल्या परळीचं एक जे विकासाचा रथ आहे तो आलेख आहे तो पुढे गेला पाहिजे आणि हा आलेख निश्चित या दोन नेतृत्वांच्या नेतृत्वामध्ये हे परळी नगर परिषदेचा निश्चितपणाने विकास होईल. मी परळीच्या योजनांबाबत आणि विकासाच्या पुढच्या संकल्पनेबाबत अधिक बोलणार नाही. दोन्ही नेते आपल्या भाषणातून ते आपल्याला नक्की सांगतील. एवढंच महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण इथून पुढच्या 5-6 दिवसामध्ये मोठ्या ताकदीनं, एकजुटीनं असं प्रचंड काम करावं की जेणेकरून आपल्या परळीमध्ये कधी आपल्या विरोधामध्ये कुणी उभा टाकण्याची या ठिकाणी हिंमत करू नये, एवढं मी या प्रसंगी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची विनंती रिपाईच्या वतीनं माननीय श्री सचिनजी काकडे यांना करतो. कृपया आपण इथे मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त भव्य कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित असलेल्या पंकजाताई मुंडे, पर्यावरण मंत्री व आदरणीय धनंजय मुंडे साहेब व उपस्थित व्यासपीठ, आज आपण इथं नगर परिषद निवडणुकीनिमित्त RPIला साहेबांच्या कोट्यातनं एक आणि ताईच्या कोट्यातनं एक अशा दोन जागा RPIला सोडून ताई व भाऊन RPIसाठी RPIचा योग्य सन्मान करून आम्हाला न्याय दिला व आज या भव्य कार्यकर्ता मेळाव्यानिमित्त मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आम्ही पूर्ण ताकदीनिशी या सर्व 35 सीट निवडून आणण्याचा खूप प्रयत्न करणार आहे आणि आपल्या 35 सीट निवडून येणार आहे आणि माझ्यासह व ताईला अशा निवडून येणार आहेत हे मी असं अपेक्षित धरतो. व माझ्या अशा दोन मागण्या आहेत की ताई, आपण इथं अभ्यासिका केंद्र परळी शहरासाठी येथील युवकांसाठी करावं व खेळाचं मैदान, अशा दोन ताईंना आणि भाऊने या दोन मागण्या आमच्या मागण्या कराव्या. एवढं बोलून माझं थांबतो. जय भीम.
हॅलो, धन्यवाद. यानंतर श्री व्यंकटेशजी शिंदे यांना विनंती, कृपया आपण शिवसेनेच्या वतीने इथे मनोगत व्यक्त करावं.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या आजच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आदरणीय ताईसाहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब, मंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी आणि मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे नेतेगण, उपस्थित सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि बहुसंख्येने उपस्थित असलेल्या या ठिकाणचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आपल्या आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून प्रचाराचा शुभारंभ नव्हे तर साहेब, आपण आपल्या ताईसाहेब आणि साहेब आपल्या माध्यमातून आपण दोन जागा बिनविरोध काढल्या आहेत, त्यापैकी एक शिवसेनेची जागा आहे आणि ह्या विजयाची सुरुवातही आपण या माध्यमातून केलेली आहे. या ठिकाणी मला 100% सांगावंसं वाटतं, आपल्या माध्यमातून उद्याच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत परळीच्या जनतेमध्ये कसलाही संभ्रम नाहीये. आपल्या सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी भरघोस मताने निवडून येतील अशी अपेक्षा आपल्या मनामध्ये आहे. परळीची जनता याबद्दल ठाम आहे आणि आपण नक्कीच विजयी होऊ आणि येणाऱ्या काळात आपल्या परळी शहराच्या विकासाची यात्रा ही कायम राहील ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून प्रभू वैद्यनाथाला प्रार्थना करतो की साहेबांना, ताई साहेबांना बळ द्यावं, आमच्या मागं तुमची शक्ती उभी राहावं हीच प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय जुगल किशोरजी लोहिया यांना विनंती, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांचा संयुक्त मेळावा आणि त्यासाठी जे आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत आदरणीय पंकजाताई, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आणि आपण या ठिकाणी मंचावर उपस्थित आलेले सर्व उमेदवार आणि समोर बसलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः मला असं वाटतं की या ठिकाणी जसं मी दोन सीट जवळपास 35 पैकी आज बिनविरोध निघालेले आहेत आणि आपल्या दोन्ही नेत्यांचं असं एक ठाम मत आहे की हे 35-0 असं या परळीमध्ये वातावरण आहे आणि व्हायला पाहिजे आणि ते होणार आहे. परंतु आपण निवडून आलोय असं न समजता आपण पूर्ण मेहनतीशी आपण आपल्या प्रभागामध्ये आपल्या मतदाराशी सर्वांची भेटीगाठी घेऊन आपण त्या ठिकाणी निवडून यासाठी कुठलेही प्रयत्न कमी पडू नये आणि त्या ठिकाणी आपण सर्वांनी मेहनत घेतली पाहिजे. या ठिकाणी आता दोन्ही पक्षातून म्हणा, इतर एक दोन जे अपक्ष लोक आहेत ते प्रयत्न केल्यानंतरही त्यांनी त्या ठिकाणी काढून फॉर्म घेतलेला नाहीये. तर आपलं सर्वांचं कार्यकर्त्याचं असं या ठिकाणी काम केलं पाहिजे की जे आपल्यापासून दूर गेलेले आहेत त्यांना सुद्धा त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून दिली पाहिजे असं मला आपल्याला सर्वांना आवाहन करायचं आहे. या ठिकाणी काही मागण्या आता सचिनजींनी केल्या. मला असं वाटतं की हे दोन नेते जर आपण आदरणीय ताई आणि मुंडे साहेब जर दोघंही एक ठिकाणी जर असतील तर आपण परळीला जसं की मागल्या सालात ताईसाहेब म्हणत होते की या परळीला आपण सोन्याची परळी करू, अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आणि आज आपल्याला विरोध नाही. निश्चित प्रमाणे आपले 35-0 होणार आहे. या ठिकाणी या दोघांच्या नेत्यांच्या मार्फत आपण सर्वांना या ठिकाणी म्हणजे आपले विविध जरी चिन्ह असले, घडी असेल, कमळ असेल किंवा धनुष्यबाण असेल, तर त्या ठिकाणी आपण सर्वांनी आपल्या मतदारांना आव्हान करून घरोघर भेटून त्यांना या ठिकाणी मतदान करण्यास आग्रह करावा आणि मताधिक्याने सर्वांनी निवडून यावं अशी माझ्याकडून इच्छा व्यक्त करून ईश्वर चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर माननीय प्राध्यापक डॉक्टर विनोदजी जगतकर सर इथे मनोगत व्यक्त करतील. त्यांना विनंती, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे निर्माते महामानव परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. नगर परिषद निवडणूक 2025 महायुतीच्या या संकल्प मेळाव्यामध्ये युवकांचे प्रेरणास्थान माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब, राज्याच्या पर्यावरण वातावरण बदल व पशुसंवर्धन मंत्री माननीय आमदार पंकजाताई मुंडे व सर्व आदरणीय व्यासपीठ, विचार मंचावर उपस्थित आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी, मित्रांनो, हे परळी शहर पहिल्यापासून पुरोगामी विचाराचं व सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारे हे शहर आहे. आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा संस्कार या शहरावर या ठिकाणी झालेला आहे. साहेब सर्व हिंदू व मुस्लिमांना, दलितांना सोबत घेऊन जाणारं एक सर्वसमावेशक नेतृत्व होतं आणि हाच वारसा घेऊन आज नामदार धनंजयजी मुंडे साहेब व ताईसाहेबांच्या अभेद्य युतीमुळं आपण एका विश्वसनीय विकासाकडे आपण वाटचाल करत आहोत. आदरणीय साहेब, मला एक गोष्ट सांगायची की भैयांना एक पुरस्कार भेटलेला आहे 2005ला, त्यांनी तो आपल्याला सांगितलेला नाहीये. ते पद्मश्री पुरस्कार विजेते आहेत आणि आज पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांच्या विजयासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. स्वर्गीय माणिक बाजीराव धर्माधिकारी यांच्यापासून पुरोगामित्वाचा वारसा त्यांच्या घराण्याला लाभला गेलेला आहे. आदरणीय साहेब, आपण जो सामाजिक अभियांत्रिकीचा प्रयोग आपण जो राबवला त्यामध्ये आदरणीय भैया हे भीम महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष आहेत.
आणि शिवमहोत्सवाचा अध्यक्ष आपण आपले सध्याचे उभा टाकलेले जे मित्र आहेत बहादूरभाई आपण या ठिकाणी केले गेलेला. आपण सर्व जाती धर्मांना आपण सोबत घेऊन जातात आणि हा सामाजिक अभियांत्रिकीचा प्रयोग राबवत असताना भैयांनी भीम महोत्सवामध्ये जो योगदान दिलेला आहे, परळी शहरातल्या अनेक भागामध्ये, विशेषतः आमच्या भागामध्ये रमाई सभागृह आपल्या माध्यमातून या ठिकाणी भैयांनी उभा केला गेलेला आहे. काही विरोधक गैरसमज पसरवतात, परंतु आपण त्याला बळी न पडता फुले शाहू आंबेडकर वादावर विश्वास असणाऱ्या या धर्माधिकारी परिवाराच्या पाठीशी आपण सर्वांनी उभा राहावं असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पहिल्यापासून आदरणीय साहेब आणि ताई साहेब दोघंही मराठा आरक्षणाचे कट्टर समर्थक राहिलेले आहेत. या शहरामध्ये उभा टाकलेला जो शिवाजी चौकातला जो अश्वारूढ शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो सन्माननीय साहेबांनी या ठिकाणी उभा केला गेलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की या निवडणुकीमध्ये आपण कुठल्याही जाती धर्माच्या आमिषाला बळी न पडता आपण बाबासाहेबांचा विचार घेऊन चालणाऱ्या या सर्व पुरवई माणसांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं, इतकाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद.
विनंती आहे, कृपया समोर यावं. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2 ब वहाब हमीद कुरेशी यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. आपण पाठिंबा दिलेला आहे हे इथे जाहीर करावा कृपया. इथे रविभाऊ मुळे यांना सुद्धा विनंती आहे, कृपया जोरदार टाळ्यांनी आपण इथे या पाठिंब्याबद्दल त्यांचं स्वागत करूया. आणि श्री रवी भाऊ मुळे यांना विनंती आहे, कृपया इथे पाठिंब्याबद्दल आपण सांगावं.
वहाब हमीद कुरैशी के ने साहब से मांगनी करे थे हमारे दो टिकट के लिए। जावेद कुरैशी निष्ठावान कार्यकर्ता थे, उनके पिताजी के लिए, लेकिन कुछ हालात की वजह से हमको टिकट नहीं मिला। जज्बात से हमने अपक्ष फॉर्म भी भरे थे और अपने काम को लगे थे, लेकिन साहब की मोहब्बत और साहब का आदेश हम ठुकरा नहीं सकते, इसलिए साहब के आदेश पे साहब ने जो हमको कहा उससे हमने जो है तो अल्ताफ पठान को पाठिंबा दिए और हम कल से जो है तो पूरी ताकत के साथ अल्ताफ पठान साथ ये काम करेंगे। खुदा हाफ़िज़।
धन्यवाद. आता यानंतर विकसित आणि समृद्ध परळी करण्यासाठी महायुतीच्या वतीनं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांना आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी मी इथे आमंत्रित करतो. सौभाग्यवती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी.
आज Rashtrawadi Congress Party, Bharatiya Janata Party, Shiv Sena, Republican Party of India व मित्रपक्ष या महायुतीच्या जाहीर प्रचार शुभारंभ व मेळाव्याच्या कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित आपले मार्गदर्शक, आपले आधारस्तंभ, राज्याचे दोन्ही दमदार नेतृत्व, माजी मंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, तसेच पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री आदरणीय नामदार पंकजाताई साहेब मुंडे, महायुतीचे सर्व वरिष्ठ नेतेगण, सर्व पदाधिकारी, सर्व सहकारी उमेदवार, विविध आघाड्यांचे पदाधिकारी, सर्व बूथ प्रमुख, सर्व सहकारी आणि माझ्या प्रिय माता भगिनींनो व बंधूंनो, आपल्या सर्वांना माझा मनापासून नमस्कार. मी सौ पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी या नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्यासमोर उभी आहे. खरं तर व्यासपीठावर एवढे दिग्गज नेते उपस्थित आहेत, ज्यांचे वक्तृत्व हे लाखो लोकांप्रमाणेच माझ्यासाठी सुद्धा नेहमीच आकर्षण ठरलेले आहे. आणि या सर्वांच्या समोर माझी भाषण करण्याची ही पहिलीच वेळ. आदरणीय साहेब आणि आदरणीय ताई साहेब यांनी माझ्यावर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून मोठ्या विश्वासाने जबाबदारी टाकलेली आहे. तेव्हा परळीकर मायबाप जनतेचा आशीर्वाद मिळवून तुम्हा आम्हा सर्वांना त्यांचा हा आशीर्वाद, विश्वास सार्थ करून दाखवायचा आहे. मला असे वाटते की ही निवडणूक फक्त निवडणूकच नाहीये, तर ही निवडणूक आहे आपल्या परळीच्या भविष्याची, ही निवडणूक आहे आपल्या परळीच्या विकासाची, ही निवडणूक आहे आपल्या परळीतील नागरिकांचे जीवन अधिक सुसह्य आणि समृद्ध करण्याची. आपले खंबीर नेतृत्व आदरणीय साहेब व आदरणीय ताई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्याने व समस्त परळीकरांच्या आशीर्वादाने हे एवढे मोठे शिवधनुष्य आपण निश्चितच उचलू असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करते. परळी शहराची दृष्टी, परळी शहराच्या विकासाची दृष्टी आणि दृष्टिकोन आपल्या दोन्ही नेतृत्वांकडे आहे. त्यामुळे आपल्या महायुतीचा झेंडा नगर परिषदेवर निश्चितच फडकणार असा मला विश्वास आहे. आणि आपले साहेब व ताईसाहेब आणि महायुतीचे सर्व नेतेगण हे खऱ्या अर्थाने आपल्या परळीच्या विकासासाठी लागणारा समृद्धी महामार्ग आहे. परळीच्या विकासाचा प्रवास या महामार्गावरूनच अतिशय गतीने आणि प्रगतीने होणार याचा मला 100% गॅरंटी आहे.
तसेच माझे पती माजी नगराध्यक्ष श्री बाजीरावजी धर्माधिकारी यांची काम करण्याची पद्धत, तसेच त्यांचे कामाप्रती असणारे समर्पण, परळीकरांच्या सुखदुःखातली त्यांची सहवेदना, परळीकरांसाठी असणारी त्यांची तळमळ, हे सर्व माझ्यापेक्षा जास्त तुम्हा सर्वांना ठाऊक आहे. याच परंपरेतून नव्या उत्साहाने आणि नव्या दृष्टिकोनाने आपल्या परळीकरांच्या विकासासाठी त्यांच्यासारखेच प्रामाणिकपणे काम करण्याची माझी इच्छा आहे आणि तो माझा निर्धारही आहे. म्हणून यासाठी मला तुमची सून म्हणून, तुमची लेक म्हणून, तुमची बहीण म्हणून तुमचे आशीर्वाद द्यावे एवढी प्रार्थना यावेळेस करते. विकासाची गती आणि परळीची प्रगती हा संकल्प घेऊन मी आलेली आहे. तेव्हा आज मी तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमचा आशीर्वाद मागत आहे. वैद्यनाथाच्या परळीचा आपण जपूया वारसा, वैद्यनाथाच्या परळीचा आपण जपूया वारसा, चौफेर आणि सर्वंकष विकासाचा घेऊन हाती वसा. नगराध्यक्ष म्हणून मला आणि आपल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरभरून मते देऊन मायबाप जनता नक्कीच विजयी करणार असा विश्वास मला वाटतो. येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या घड्याळ, कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हांसमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावे व आपल्या सेवेची संधी द्यावी आणि आपले साहेब व ताईसाहेब या परळीसाठी रात्रंदिवस झटणाऱ्या दोन्ही नेतृत्वांचे हात अधिक बळकट करावेत एवढीच मी तमाम परळीकर चरणी प्रार्थना करते. मी उठणार नाही, मी मातणार नाही, मी उठणार नाही, मी मातणारही नाही आणि आपल्या परळीच्या सेवेचा घेतलेला वसा कधीही टाकणार नाही. एवढा एकच शब्द मी या क्षणी आपल्या सर्वांना देऊ इच्छिते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. परळीच्या विकासाचे विजन सौभाग्यवती पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांनी या ठिकाणी मांडलं. आपण सर्वजण मोठ्या संख्येने त्यांच्या मागे अति अति विक्रमी मताधिक्याने त्या कशा पद्धतीने निवडून येतील त्यासाठी आपण सर्वांनी, सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने काम करायचं आहे. आता यानंतर प्रभू वैद्यनाथाची नगरी कायम समृद्ध आणि विकसित झाली पाहिजे अशी भूमिका असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो. जोरदार टाळ्यांनी आदरणीय साहेबांचं स्वागत करूया.